बोला, कोण बोलताय? पहिलं कोण बोलताय? बोला ईशान सर, बोला.
हा सर, नमस्कार सर. माझा सगळ्यात मोठा फायदा झाला की मला क्लॅरिटी खूप भेटली सर.
बर.
म्हणजे मी मोठमोठं स्वप्न बघायचो फक्त, पण मला त्याची नेमकं डायरेक्शन नाही समजली, म्हणजे नेमकं स्टेप बाय स्टेप कसं घ्यायचं ते माहीत नव्हतं सर.
ओके.
तर तो फार मोठा फायदा झाला. आणि सर, कॉन्फिडन्स आला की अरे बापरे, करू शकतो काहीतरी आपण <laughs> त्या टाईपमध्ये. येस.
Very good. आणि तुम्ही जी वेळेची, पैशाची आणि
येस, ते पूर्ण वसूल.
इन्व्हेस्टमेंट केली होती, मेहनत केली होती, त्याची किती पट वसूल झाले?
हा, मला तर वाटते समजा दुप्पट किंवा तिप्पट तर पर्यंत नक्कीच झाले असणार आहे.
गुड, ओके, चलो नेक्स्ट कोण आहे? लवकर लवकर प्रत्येकानं बोला. आपण रेकॉर्ड करतोय एकाच वेळेला सगळ्यांचे अनुभव आणि हा व्हिडिओ आपण ग्रुपमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्हाला काय इन्व्हेस्टमेंट झाली आणि काय रिटर्न मिळाले ते बोलायचं आहे. थोरात सर बोला.
नमस्कार सर.
नमस्कार.
ऍक्च्युली या 4-5 दिवसाच्या कोर्स स्ट्रक्चरमध्ये म्हणजे जिथं अडलेली गाडी होती, मला असं वाटतं की ती आता प्रवासाला छान पद्धतीने लागली आहे आणि या माध्यमातून जर ही गाडी अशी चालू राहिली तर ती 100% त्या डेस्टिनेशनवर पोहोचेल ज्यासाठी आपण एकत्र जमलो, ज्याला आपण 1 लाख रुपये पर मंथ अर्निंगच्या दृष्टिकोनातूनचा जो टार्गेट डिझाईन केला आहे, that will be finalise. म्हणजे ते खरंच आपण त्या गंतव्यापर्यंत, त्या डेस्टिनेशन पर्यंत पोहोचून जाऊ शकतो, हा कॉन्फिडन्स या आठवड्यात नक्की आलाय, कन्फर्म. Thank you sir.
तुम्ही टाइम, मनी आणि एनर्जीची जी इन्व्हेस्टमेंट केली होती ती किती पट तुमची वसूल झाली का नाही झाली?
मला असं वाटतं की आतापर्यंत ज्या ठिकाणी खडे मारत आलो आपण, त्यापेक्षा जर आपण विचार केला आणि जी इन्व्हेस्टमेंट आपण वेळेची, एनर्जीची आणि पैशाची करतोय ती कमी अधिक साधारणतः 4 पट पेक्षा जास्त कव्हर झाली असावी किंवा मिळालेली असावी.
गुड. बघा, सरांनी सांगितलं की 4 टाइम वसूल झालेला आहे. इतरांचे पण आपण अनुभव ऐकूयात. सचिन सर तुम्ही पण बोला, उल्हास सर तुम्ही पण बोला. प्रत्येकाने एकेकानं माईक ऑन करा आणि सिंगल सिंगल बोलायला सुरुवात करा. ओमप्रकाश सर तुम्ही पण सांगा की तुम्ही वेळ दिला आणि तुम्हाला काय रिटर्न मिळालेलं आहे. जयंत सर बोला. चला, रोडमॅप तुमच्या आत्ता हातात आलाय, कोर्स हातात यायला अजून वेळ आहे, पण तरी सुद्धा मी तुम्हाला विचारतोय की तुम्हाला काय रिटर्न मध्ये मिळालेलं आहे. बोला.
सर, एक प्रश्न विचारू का?
नाही, थांबा जरा,
ओके.
आपण रेकॉर्ड करतोय, लाईव्ह आहे, बोला.
नमस्कार सर.
नमस्कार.
आज खरं म्हणजे एक हे लक्षात आलं की आपल्याला कुठेतरी जाण्यासाठी एक रोडमॅप मिळाला आणि एका गंतव्यापर्यंत जाण्याची एक संधी जी आतापर्यंत आपण बघत होतो की जाऊ की नाही, तर आजच्या या सेशनच्या शेवट शेवट कळायला लागलं की आपण सुद्धा त्या डेस्टिनेशनला पोहोचू. जर आपण पैशाचा विचार केला तर त्याला काही मूल्य नाही आहे. त्याच्यापेक्षा कितीतरी पैसे आपण वेगवेगळ्या ठिकाणी मोजलेले आहेत. आणि मला असं वाटते पुढच्या एक एक ज्या लेव्हल आपल्याला मिळेल आणि पुढे आपल्या सहकार्यामुळे, आपल्या एज्युकेशनमुळे आपल्याला खूप चांगल्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये करता येईल. जो कोर्स आणि बाकीच्या गोष्टी आपल्यासाठी आहेत, रोडमॅप जो मिळाला आहे त्यांनी पूर्ण होईल. धन्यवाद.
टाइम, एनर्जी आणि मनी तुम्ही एका आठवड्यामध्ये जी इन्व्हेस्टमेंट केली होती त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला किती पट रिटर्न मिळाले ते पण सांगा.
तसं तर काही मोजता येणार नाही, पण मला असं वाटतं हे 5 पट, 10 पट, 10 पट सुद्धा आपल्याला हे करता येईल.
Correct. Thank you sir, thank you.
धन्यवाद.
चलो, दुसरं आपण कुठं, उल्हास सर बोला. तुमचं नाव पण सांगा, तुम्ही काय करता ते पण सांगा आणि टाइम, एनर्जी, मनीवरची आणि आतापर्यंत झालेल्याबद्दलची इन्व्हेस्टमेंट ते रिटर्न्स तुम्हाला काय मिळाले का नाही ते सांगा.
नमस्कार, मी उल्हास गिराम.
नमस्कार.
हा जो मी कोर्स बघितला, 5 दिवसाचा जो प्रवास होता, it was very fantastic. म्हणजे याच्या अगोदर मी फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती अनेक ठिकाणी जिथे जिथे वेबिनार झाले, जिथे जिथे सेमिनार झाले, ते सर्व अटेंड केले. लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये ते असंख्य केले. खरं म्हणजे तर मी महाशाळेचा 28व्या बॅचचा विद्यार्थी आहो.
बरोबर.
काल थोरात सर बोलले ते की ते 38व्या बॅचचे आहे, <laughs> है ना, पण मी त्यांच्यापेक्षा सिनियर आहो. पण इन बिटवीन मी थांबून गेलो, नंतर मला कळलंच नाही. पण इन बिटवीन मी खूप सारे कोर्सेस अटेंड केले, खूप सारे सेमिनार्स अटेंड केले. त्या दिवशी तुम्ही परत एक नाव घेतलं, सलील चौधरी सरांचं, त्यांचे पण नेटवेटचे खूप सारे सेमिनार्स अटेंड केले.
येस येस बरोबर.
परंतु त्या सर्वांमधनं मला सर्वात जास्त आवडलं ते Mahashala. कारण माझा बेसिक प्रॉब्लेम असा आहे की मी कॉन्फिडंटच नव्हतो. म्हणजे खरं म्हणजे इतका पण मी पहिला व्हिडिओ त्या दिवशी बनवला म्हणून सांगितलं मी तुम्हाला, सर्व नॉलेज असून सुद्धा आपण कॉन्फिडन्स नाही. हा कॉन्फिडन्स बुस्टअप करण्याचं काम महाशाळेने केलं, स्पेशली तुम्ही केलं सर.
Thank you.
त्याच्यामुळे मी फार कॉन्फिडंट झालो. आणि आता जो काही प्रवास आहे, तुम्ही बोलता की याचं व्हॅल्युएशन, अजिबात व्हॅल्युएशन होऊ शकत नाही माझ्या हिशोबाने, कारण जो कॉन्फिडन्स दिलाय ना त्या कॉन्फिडन्सची काहीच व्हॅल्यू नसते. म्हणून हा मूल्यवान आहे माझ्यासाठी हा course. Thank you sir.
Yes, कसं आहे की आपली एनर्जी, टाइम आणि मनी, मनीपेक्षा मी तर म्हणतो आपला टाइम हा खूप यापूर्वी जर गेला असेल तर त्याची किंमत स्वतःलाही कधी करता येणं शक्य नाही. काही लोकांचे वर्ष गेलेत, 2 वर्ष गेलेत, 5 वर्ष गेलेत, 10 वर्ष गेलेत, तरी आपल्याला पाहिजे तर रोडमॅप हातात आला नव्हता. मात्र या आठवड्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही स्वतः बसताय आणि हे सगळं करून घेताय तर हा रोडमॅप तुमच्या हातामध्ये आल्यामुळे तुमचा एक उल्हासित चेहरा बघितल्यानंतरच तुमच्याकडे बघून मला डबल उल्हास आलेला आहे की यस, आपल्याला आता आणखी जोमानं काम केलं पाहिजे, आणखी चांगलं तुम्हाला दिलं पाहिजे. आतापर्यंत दिलेलं जे आहे त्याच्यापेक्षा अजून बेहतरीन लेवल 2 मध्ये आपल्याला मिळणार आहे. Thank you sir. Vijay sir बोला. विजय घालमे.
नमस्कार.
नमस्कार.
मी विजय गालमे, पंढरपूरहून बोलतोय. सर, हा जो कोर्स होता, हा कोर्स घेण्या अगोदर माझी सुद्धा परिस्थिती अशी होती की तळ्यात मळ्यात, करू की नको करू. परंतु तुमचा अशी कॉन्टॅक्ट झाला, बोलणं झालं आणि त्यानंतर मी याच्यामध्ये इन झालो. इन झाल्यानंतर असं वाटलं की चला, ही एक गाडी आहे, गाडी निघाली आहे, गाडीत बसूया, कुठंतरी आपल्याला इच्छित स्थळी पोहोचवेल. पण आज या 5 दिवसामध्ये असं वाटतंय की गाडीत नाही बसलो, आता मी स्वतः ड्रायव्हरच होतोय. आणि ड्रायव्हर होऊन गाडी मी आता निश्चितच माझ्या इच्छित स्थळी मी घेऊन जाणार आहे. आणि मूल्याचं बोलला तर हे मूल्य होऊ शकत नाही सर याच्यात, कारण हे जे नॉलेज दिलेलं आहे ते लाईफ टाईम नॉलेज आहे. याच्यातून किती पैसे मिळवायचे किंवा काय याचा तुम्ही कसा वापर करणार आहे हे ज्याचे त्याच्या याच्यावरती अवलंबून आहे.
करेक्ट.
पण याचं मूल्यच होऊ शकत नाही, कारण हे लाईफ टाईम तुम्ही दिलेलं आहे, तुम्ही आता आमच्या याच्यातून काढून नाही घेऊ शकत.
बरोबर.
आणि त्याचा आम्ही जर जास्तीत जास्त वापर केला तर ते निश्चितच इन्क्रीमेंटच होणार आहे, त्याच्यामुळे मूल्य नाही होऊ शकत त्याचं.
<laughs> अमूल्य आहे.
धन्यवाद सर. अमूल्य आहे.
Yes yes yes, thank you. बघा, हे Train the ट्रेनरच्या या 68 नंबरच्या बॅचचे आपण पाहतोय.
Thank you sir.
वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस हे लोक करणार आहेत आणि त्यांना लेवल 1चा कोर्स झाल्यानंतरचा काय फील आहे, काय मिळालंय याबद्दल आपण अभिप्राय घेतोय. प्रत्येकाचं रेकॉर्ड आपण करून पुढं हेच प्रसारित पण करणार आहे की जेणेकरून इतरांना त्याच्याबद्दल आयडिया अजून चांगली क्लिअर होईल. सचिन सर, तुम्ही बोला की काय तुम्हाला ह्या 5 दिवसांमधला अनुभव आलेला आहे, बोला.
नमस्कार.
नमस्कार.
Train the trainers या ऍक्च्युली ह्या सेशनमध्ये, या 5 दिवसाच्या कोर्समध्ये ऍक्च्युली सरांनी मला कोर्स केला होता, कारण जस्ट 1 तारखेला आमचा मेगा इव्हेंट आहे आणि त्यामुळे मी हा सेशन करायचंच नाही असं ठरवलेलं. पण मी ठरवलं नंतर की आपल्याला खरंच ज्याला सर सांगतायत त्याला नक्कीच काही गोष्टी फायद्याच्या असतात आणि आपण आता परिस्थिती ही आहे. मग शेवटी मी पुन्हा निर्णय घेतला केला आणि मला सगळ्यात त्यातलं आवडलेल्या गोष्टी म्हणजे स्वतः मी काही पीपीटी बनवत असतो आणि त्या पीपीटी बनवत असताना काही पीपीटी लोकांना 3 तास बोलण्यासाठी मला महिना 1.5 महिने त्याची प्रिपरेशन करावी लागते. आणि फक्त आपल्याला जेवढं माहीत असतं तेवढंच आपण युट्यूबवर, गुगलवर सर्च करायच्या आणि त्या गोष्टी परत आपण लिहायच्या आणि नंतर लोकांना तिथं दाखवायच्या किंवा बोलून दाखवायच्या. हा प्रवास आतापर्यंतचा माझा होता. पण मला इथं आल्यानंतर आत्ताचा जो सेशन संपतोय, मला असं वाटलं की एवढं भरभरून आणि प्रॉपर वेनं आपल्याला मिळतं आणि ते तिथं सांगत असताना आपल्याकडं खूप मोठं एक कॉन्फिडंट बिल्ड होते. आज मी अनेक जेव्हा 100, 200, 500 लोकांच्या पुढे बोलत असताना पीपीटी बनवल्यानंतर तिथं गेल्यावर मला असं लक्षात यायचं यात अजून काहीतरी मिस होत आहे. पण आता ही उणीव भरून निघाली. कारण एकच झालं की आता माझ्याकडे इतका डाटा आलेला आहे, त्या डाटामध्ये मी 100 ज्या फाईल्स आहेत त्याच्यामध्ये मी 50 पण फाईल करू शकतो, 30 पण फाईल करू शकतो, त्या फक्त एका क्लिकवर आहे. आणि हे सर्व शक्य आहे सरांच्यामुळे, महामुनी सरांच्यामुळे. मी धन्यवाद मानतो महामुनी सरांचे आणि महाशाळेला thank you. जी माझी अवस्था होती की 1 महिन्याची गोष्ट 5 दिवसामध्ये किंवा 2-3 महिन्याच्या गोष्टीची प्रिपरेशन अगदी हार्डली 4-5 दिवसामध्ये किंबहुना काही मिनिटामध्ये ही गोष्ट शक्य आहे. Thank you, thank you so much.
आता तरी आपण Chat GPT कडून फक्त कंटेंट लिहून घेतलाय. उद्या AI टूलचा जो वापर करणार आहे त्याच्यामध्ये आपण डायरेक्ट पीपीटी चित्रासहित, फॉन्ट सहित, कंटेंट सहित बनवून घेणार आहोत. हा एक वेगळा जादूचा प्रयोग म्हणता येईल याला. समोर पाहता येणार आहे तुमची पीपीटी तुमच्या सहित करून मिळणार आहे. आणि अशी एक नाही, तुम्हाला पाहिजे तेवढ्या पीपीटीच करण्याचं डायरेक्ट एक सोल्युशन मी तुमच्याकडे देणार आहे. चलो नेक्स्ट आपण बघूयात अजून कोणाकोणाला काय रिप्लाय द्यायचे. तर स्वतःहून थोडंसं माईक ऑन करा, हॉरिझॉन्टल माईक स्क्रीन ठेवा. सृष्टी मॅडम बोला. येस,
नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही जे काही शिकवलेलं आहे अगदी म्हणजे जो आपला 4 दिवसाचा कोर्स झालाय, हा लाईफ टाईम कोर्स तुम्ही दिलेला आहे. ह्याच्यात शिकायला इतकं मिळालेलं आहे तर त्याची पैशात किंमत करू शकत नाही. तरी सुद्धा सांगायचं झालं तर 5,000च्या मानाने कमीत कमी 1 लाख रुपयाचा आम्हाला तुम्ही नॉलेज दिलेलं आहे. आता ते कसं, ते मी स्वतः पैसे खर्च केलेले असल्यामुळे ना मला ते अनुभव आहे. जसं मी बऱ्याच न्यूजपेपरला टाकायची तर त्यावेळी प्रत्येक न्यूजपेपरचे 1100-1200 रुपये 3 दिवसाचे, 5 दिवसाचे. टीव्हीला टाकायचे 15,000 रुपये पासून जाहिराती मी टाकलेल्या आहेत. दिवसाच्या जाहिराती 3,000 पासून पण टाकलेल्या आहेत. तर असा जो काही माझा खर्च होत होता तो मी लाखात 2 लाखात केलेला आहे. तर तुम्ही हे नॉलेज खूप लाईफ टाईमचे तिथं अमूल्य असंच त्याचं म्हणजे किंमत नाही करता येणार. पण सांगायचं शब्दात म्हटलं तर 5,000च्या मानाने तुम्ही 1 लाख रुपयाचा कोर्स तुम्ही आम्हाला दिलेला आहे. हे खूप मोठं सहकार्य आहे जे म्हणजे शब्दात सांगता येणार नाही. साक्षात आमच्यासाठी तुम्ही देवरूपीच बसलेला आहात. आणि म्हणजे खरं खरं सांगते, कारण मी आजपर्यंत अनेक गुरूंच्याकडून सुद्धा अनेक क्षेत्रातलं मी नॉलेज घेतलेलं आहे. व्यक्तिशः कोणत्याही गुरुला नावं ठेवू शकत नाही, कारण त्यांनी बोट धरायला शिकवलं वगैरे, पण आत्मीयतेनं तळमळीनं की माझा शिष्य पुढे जावावा, ही जी काही तुमच्यात तळमळीची भावना आणि तुम्ही जो काही वेळ देता हा तर खूपच अमूल्य वेळ आहे आणि त्याची गणिती आपण कशातच करू शकत नाही. खरोखर तुम्ही आईच झालेला आहात आणि साक्षात म्हणजे शब्दात की मिया त्याची करता येणार नाही, शब्द मांडता येणार नाही. तुमचा वेळ आणि ते नॉलेज तुम्ही खूप भरभरून दिलेलं आहे, ज्याची पैशात गिनती होऊ शकत नाही. हे आम्ही लाईफ टाईम वापरणार आहे आणि डे बाय डे हे नॉलेज वाढत जाणार आहे, कारण ग्लोबल दुनियेमध्ये ह्या स्टेजला कुणीतरी हाताला नेऊन ठेवणारं हवं होतं, ते मिळत नव्हतं ना, आम्ही शोधत होतो आणि ते तुमचं मिळालं, पण आम्ही 38व्या बॅचला असून घेता आलं नाही. पण आता परत ती सुवर्ण संधी आलेली आहे आणि त्याचं सोनंच व्हायला लागलंय आणि होणार ह्याची म्हणजे खूप मोठी आशा आणि विश्वास आहे तो. आणि त्या लेवलला तुम्ही आज नेलेलंच आहे, कारण जी ऍड अशा पद्धतीने आम्ही दुसऱ्यांची बघताना वाटायचं अरे माझ्याकडे इतके सगळे विषय आहेत, मी एवढं सगळं त्याच्यामध्ये शिकले, परंतु माझा असा कोर्स कधी लॉन्च होऊन लोक माझ्याकडे क्लिक केलं की फॉर्म भरून माझ्याकडे येणार डायरेक्ट, ही जी अपेक्षा होती हे माझी आज पूर्णत्वाला जाते आणि तुम्ही उद्याचा जो काही फंडा देणार आहे ती पूर्णच होणार आहे हे माझ्या लक्षात आलेलं आहे आणि मला खूपच आनंद आहे. म्हणजे पैशाच्या मानाने खूप खूप लाख मोलाचा तुम्ही कोर्स आम्हाला दिलेला आहे. आणि जे फेसबुक वगैरे जे काय हे माध्यम आहे, सोशल माध्यम, याच्यामध्ये वर्ल्ड त्याच्यामध्ये आपल्याला बघतं, अगदी 2 सेकंदामध्ये आपण लाखो लोकांपर्यंत पोहोचतो. ही खूप कन्सेप्ट चांगली आहे, पण त्यात योग्य पद्धतीनं आपण जाणं आणि ते लोकांनी आपल्याला बघून तिथं क्लिक करून आपल्यापर्यंत पोहोचवणं, ही जी कन्सेप्ट तुमची सोप्या पद्धतीतली होती खूपच मस्तच होती. म्हणजे शब्द नाही आहेत सर खरं तर. खूप मी आज खरोखर खूप मी आनंदित आहे, खूप हॅपी आहे आणि तुम्ही म्हणताय तसं मी डान्स करणार आहे, मी करते. खूपच आनंद झालाय की मी बाबा एक चांगली ॲस्ट्रॉलॉजर म्हणून माझ्याकडे जेवढे काही विषय आहेत ते मी लॉन्च करणार आहे आणि ते मला तिथपर्यंत मला प्रत्येक म्हणजे शहर असू दे, खेडेगाव असू दे, आपण गावोगाव घरी घरी पोहोचणार आहे त्या कोर्सच्या माध्यमातून.
येस,
हे खूपच छान माध्यम आम्हाला तुम्ही शिकवले, त्याबद्दल खरंच धन्यवाद. Thank you sir.
अगदी अगदी बरोबर आहे. आणि मी म्हटलं ना की आपल्याला जास्त आनंद झाल्यावर आपण काय करतो, तर आपण नाचतो.
डान्स करतो.
आणि आणि तो आनंद मग आपला द्विगुणित होत असतो. आणि ती म्हणजे मोमेंट आणि काऊ मोमेंट असलं किरकोळ गोष्टी तर इतर ठिकाणी ऐकतो आपण, पण तसा प्रकार हा म्हणजे कशाच्या पलीकडचा आहे ते तुम्हाला प्रत्यक्षात अनुभवायला आलेला आहे.
हो. हो, हो. हो, हो.
आणि मी म्हणलं ना, कंटेंट हातात मिळाल्यानंतर जो तुमचा कॉन्फिडन्स सगळ्यांचा बूस्ट झालाय की मी 5 दिवसामध्ये मी जे शिकलो त्याची व्हॅल्यू मी पैशात नाही करू शकत, ते अनेक मला रिटर्न मिळालेला आहे.
बरोबर. हो, हो, हो. नाही करू शकत.
मग कल्पना करा की लेवल 1 जर आपण या लेवलची असेल, लेवल 2 मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, लेवल 3 मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे.
बरोबर. काय असेल.
आता आपण 50 तासांमधले 50 तास ऑनलाईन आणि 50 तास ऑफलाईन असं घ्यायचं आपण ठरवलं होतं. त्यातली लेवल 1 साठी 2.5 तासाप्रमाणे 5 दिवसांचे 25 5 125, 10.5 तासचं मटेरियल तुमच्यापर्यंत डिलिव्हर होत आहे. तेवढ्या ह्याच्यामध्ये ते झालंय.
बरोबर.
म्हणजे आत्ताशी आपला कोर्स किती टक्के झालाय? 100 पैकी 10.5% झालाय म्हटलं तर हरकत नाही.
10.5.
10.5% ही गोष्ट आहे, कल्पना करा. 10.5% हे तुम्ही आता अक्षरशः नाचायला तयार आहात.
<chuckles>
अजून 90% आपल्याला ज्यावेळेला हातामध्ये आपल्या येईल त्यावेळेला काय असेल?
बाकी.
फक्त धीरानं घ्या, हुरळून जाऊ नका. यश पचवता आलं पाहिजे आपल्याला, त्याचा आत्ता गलबला करायचा नाहीये.
बरोबर. पाहिजे, पाहिजे.
स्टेप बाय स्टेप आपण ते पचवायला शिका
ते पाहिजे.
आणि मग तो उन्माद होऊ द्यायचा नाहीये. आपण प्रॉपर पद्धतीनं जायचंय, प्रॉपर पद्धतीनं जायचंय.
नाही. <chuckles>
आणि हे सुद्धा शिकण्याच्या बाबी आहेत.
बरोबर.
ते पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. हे पेशन्स, आणि जिथं मी तुम्हाला सांगेल ना, मग तिथं एवढा मोठा दंगा करू आपण, एवढा मोठा धमाका करू ना, सगळ्या सोशल मीडियावरती दुवा झाला पाहिजे आपल्या पोस्टचा.
बरोबर.
तिथं म्हणजे न बोलणारे सुद्धा वाजले पाहिजेत जोरात.
वेगळेच.
आणि माझं एक व्रत आहे की महाशाळेचा पठ्ठ्या वाजला पाहिजे आणि गाजला पण पाहिजे.
अगदी बरोबर. <chuckles>
त्या वस्तादाला काय पाहिजे असतं, त्यांनी मस्तपैकी कुस्ती मारली ना, शड्डू ठोकून त्यांनी सांगावं की या तालमीचा मी पठ्ठ्या, आणि ते मला ऐकायचंय लक्षात.
बरोबर.
तुम्ही तो कोर्स तुमचा लॉन्च करावा, तो सोशल मीडियावरती प्रत्येक ठिकाणी आणावा आणि तुम्ही सांगावं की मी महाशाळेचा पठ्ठ्या आहे. बास, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे एका शिक्षकाला, एका गुरुला, एका टीचरला, एका कोचला काय अपेक्षित असतं? आपला माणूस मोठा झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी महाशाळा धडपडते. तुम्ही मागे राहू नका, तुम्ही पुढे या. आज आपल्याला या संदर्भामधलं अजून काही गोष्टी आहेत बाबू, मी उद्याच्या सेशनमध्ये तुमचा अनुभव घेणारच आहे की हँडबिल शेअर केलं होतं आणि तो कंटेंट तुम्ही वापरला स्वतःच्या याच्यावरती आणि त्याचा उपयोग तुम्हाला पुढच्या दृष्टीने करता आला. त्याचं मी डिटेल इतरांना ते दाखवून प्रॉपर त्याचं डिस्क्रिप्शन करून मी सांगणार आहे. त्यापूर्वी आत्ताचे 5 दिवसामध्ये तुम्हाला काय गेन झालं त्या मुद्द्यावरती तुम्ही माझ्याशी बोलावं असं वाटतंय की तुम्ही 5 दिवसामध्ये जी वेळ, पैसे आणि श्रम घालवले त्याच्या काय पटीत तुम्हाला रिटर्न्स मिळालेले आहेत? बोला.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपण फी बद्दल विचारलं तर फीची काही किंमत होऊ शकत नाही दिलेल्या ज्ञानाची. आणि मी 61व्या बॅचचा आपला महाशाळेचा विद्यार्थी आहे. परंतु त्याच वेळेस सांगितलं होतं की लाईफ टाईम यापुढील सर्व कोर्ससाठी मी कायम आवर्जून हजर राहील आणि त्याचा मला स्वतःला खूप चांगला फायदा होतोय. आपल्या माध्यमातून इमिडिकाचं जे Shrinivas health and wellness centre जे सुरू केलेलं आहे, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाने महामुनी सर, तुम्ही स्वतः, नंतर राहुल सर आणि मनोज सर या सर्वांच्या सहकार्याने रोहेरा सरांच्या माध्यमातून जे आता काही जे चालू आहे सेंटरचं काम, तर आपल्याकडं वेगवेगळ्या भागातून जे लोक सेंटर पाहण्यासाठी येतात त्याचं जे मॉडेल आहे, आपण स्वतः मुक्कामी थांबून 8 ते 15 दिवस देऊन जे उभं केले त्याच्यावरती मागं काम करण्याची संधी मला मिळते. आज त्यासाठी मी ते आजचं जे तयार झालेलं पत्रकाचा विषय काढला होता की आपण दिलेल्या चॅट जीपीटीचा वापर करूनही चांगल्या पद्धतीने त्यात मिक्स करून तयार करून घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे खूप असा फायदा होतोय. आणि व्यवसायात तुम्ही 1 लाखाबद्दलच बोलताय, परंतु ते एकाचे 10 व्हायला काही वेळ लागत नाही. या पद्धतीने खूप काम. आणि मी जे कालच्या व्हिडिओमध्ये जे टार्गेट लिहिलेलं होतं की 1 कोटी लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचं, ते याच हिशोबाने लिहिलेलं होतं की ज्या वेळेला हे सगळे ग्रुप जॉईंट होतील, त्या ग्रुपवरती सर्व मेसेज फॉरवर्ड होतील आणि आपले सगळे काम करणारे जी मुलं आपण 20 उद्योग म्हणले आणि त्याला 100 मुलांच्या माध्यमातून, तर ते या पद्धतीने होऊ शकतं. आपलं आणि महाशाळेचं आदरणीय प्राचार्य मॅडम आणि सर्व टीमला खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
Welcome, welcome. चला, आज आपण थांबूयात इथे. एवढा छान अभ्यास तुम्ही करताय. आता तुम्हाला एक मी ग्रुपमध्ये मेसेज टाकणार आहे आणि तुमच्याशी मला त्या विषयावरती सल्ला मसलत पण करायची आहे. तर हे सगळे अभिप्राय इतरांचे तुम्ही पाहताय आणि आता इतरांचे अभिप्राय पाहून जर झाले असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन मधल्या लिंकला क्लिक करा आणि इंटरेस्टेड ग्रुपला जॉईन व्हा. नवीन बॅच तुमची वाट पाहते. तुम्हाला वाटतंय ना की तुमच्याकडे एक वेगळं स्किल आहे, एक प्रॉपर निश आहे, मी कधीतरी कोर्स करण्याचा सराव केला परंतु तो अपुरा पडला किंवा कुठंतरी मी थांबलो, टेक्निकली नॉलेज माझ्याकडे नव्हतं किंवा प्रॉपर कंटेंट माझ्याकडे नव्हता किंवा जे काही झालं असेल ते, आता थांबू नका. कारण तुमच्यासाठी जसं आत्ताचे अभिप्राय सगळ्यांचे तुम्ही ऐकलेत, ते अभिप्राय लाईव्ह सेशनमध्ये आम्ही रेकॉर्ड केलेले आहेत आणि ते लाईव्ह सेशन मधले रेकॉर्डिंग जर तुम्ही पाहिले असतील तर खात्री नक्की झाली असेल की दिलेल्या इन्व्हेस्टमेंटपेक्षा कैक पटीनं तुमचा वेळ वाचलेला आहे, कैक पटीनं मेहनत वाचलेली आहे आणि कैक पटीनं तुमचे पैसे वाचलेले आहेत.
महाशाळेच्या कोर्समध्ये तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्याच्यामध्ये वसूल तुमचं, काही लोक म्हणतात 10 टाइम झालंय, काही लोक म्हणतात 20 टाइम झालंय, काही लोक म्हणतात की आम्हाला मूल्य नाही करता येणार. आणि जर ही अवस्था त्यांची असेल तर त्यांचे लेवल 2, लेवल 3 हे लवकरच कोर्स कंप्लीट होणार आहेत आणि तुम्हाला त्यांचे झालेले कोर्स लवकरच बघायला मिळतील. महाशाळेच्या प्लॅटफॉर्मवरती ते कोर्स आम्ही प्रसारित करणार आहोत आणि त्यांना Mahashala झूम प्लॅटफॉर्मवरती आणून पूर्णपणे प्रसारणाची सुद्धा यंत्रणा आणि त्याचं टेक्निक हे हाताला धरून देणार आहे. तुम्ही मागं राहू नका आणि बघायच्या भूमिकेत तर अजिबात बसू नका. तुम्हाला सगळ्यांना माझी अजूनही रिक्वेस्ट आहे, ग्रुप जॉईन करा, तुमच्यातल्या टॅलेंटला बाहेर काढा. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.